नमस्कार. वर्षभर उपलब्ध असणारं सगळ्यांचं आवडीचं असं एक फळ केळं. अतिशय nutritious, वैशिष्ट्यपूर्ण फुल असतं त्याचं. ते कसं असतं, त्याच्यामध्ये बिया का तयार होत नाहीत आणि त्याला खरंच पॉलिनेशनची गरज असते का? त्या केळफुलाची भाजी आणि केळफुलाच्या वड्या हे दोन्ही वेगवेगळे पदार्थ आपण आज करून बघणार आहोत. केळ्याचं झाड आहे, त्याला आपण झाड असं म्हणतो की खरं ते झाड नाही, ते एक प्रकारचं हर्ब आहे. कारण त्याचं जे खोड असतं हे हिरव्या रंगाचं असतं. ते असं हार्ड आणि वुडी किंवा लाकडाचं बनवलेलं ते खोड नसतं, सॉफ्ट खोड असतं. हे केळ्याचं झाड आहे आणि ह्या इथे माझ्याकडे जे समोर दिसतंय हे जंगली केळं आहे किंवा त्याला चवेणी असं म्हणतो आम्ही. ही आई केळं आहे आणि हे केळं आपण काढून घेऊ त्यावेळेला हे हळूहळू हे मरून जाणार आणि ह्याच्या खालून आलेली जी ही जी पिल्लं आहेत ह्याची, ह्याचं आयुष्य पुढे घेऊन जातात. आणि हे केळ्यामध्ये ह्या केळ्यामध्ये जे रिप्रोडक्शन होतं ते व्हेजिटेटिव्ह टाईप ऑफ रिप्रोडक्शन असतं. नवीन जनरेशन सुरू होण्यासाठी परागीकरणाची किंवा मेल आणि फिमेल जे गॅमेट्स एकमेकांशी मिक्स होण्याची काही गरज लागत नाही, ते त्याच्या मुळातून येतं. अशी जी अशी जी रिप्रोड्यूस होणारी वनस्पती असतात त्या बऱ्याच असतात. गवती चहाचं ठोंब मोठं मोठं होत जातं, वाळ्याचं मोठं होत जातं, घायपात असते त्याला खालून वेगवेगळे धुमारे येतात आणि ते खालून फुटून त्याचं व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन होतं. जी जी आई असते एक्झॅक्टली तशाच पद्धतीचं ते केळं तयार होतं. म्हणजे तसं म्हणलं तर आपण ते त्याचं क्लोन असतं असं सुद्धा म्हणू शकतो. आणि त्याच्यामध्ये परागीकरणामुळे येणारी जी विविधता आहे ती होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ समजा आंबा असेल, हापूस आंब्याची बाट लावली तर त्याच्यातनं हापूसच आंबा येईल असं काही सांगता येत नाही. तसं ह्याच्यामध्ये होत नाही केळीमध्ये. केळ्याचं फूल आणि केळं तयार होणं ही जी प्रोसेस आहे ही एक वेगळ्या पर पद्धतीची आणि वैशिष्ट्यपूर्ण का आहे ते आपण आता बघूया. माझ्या हातात जे आहे हे केळफूल आहे. ह्याला आपण जरी सिंग्युलर केळफूल असं म्हणत असलो तरीसुद्धा हे एक केळ फूल नाही आहे. ह्याला इन्फ्लोरसन्स म्हणतात इंग्लिशमध्ये किंवा फुलांचा गुच्छ आहे असं म्हणू शकतो आपण. कोणत्याही पद्धतीचं ज्यावेळेला फुल फळ तयार होतं किंवा सीड तयार होतं त्यावेळेला त्याला पॉलिनेशनची गरज असते. मेल पराग जे असतात ते फिमेल ओव्हरीवरती पडण्याची आवश्यकता असतात. आणि एडिबल बनाना जे असतं, हे जे आपलं केळफूल आहे, हे त्या ह्याला पॉलिनेशनची गरज नसते. हे पॉलिनेशनच्या शिवायसुद्धा त्याच्यात केळफूल तयार होतं आणि जरी ह्याच्यात पॉलिनेशन झालं तरी त्याचे जे बिया असतात त्या बियांपासून नवीन झाड येऊ शकत नाही. फळ तयार होण्याचा हा जो एक प्रकार आहे ह्याला पार्थिनोकार्पी असं म्हणतात. तर आता आपण बघतोय की केळफुलाचं फूल आणि हे रेग्युलर फूल ह्याच्यामध्ये काय फरक आहे. लाल पाकळ्या आहेत ह्याला पेटल्स म्हणतात आणि हे जे हिरवं आहे ह्याला सेप सेपल म्हणतात. आणि हे पेटल आणि हे सेपल ही दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पण केळफूल जे फूल आहे ह्याच्यामध्ये ह्या दोन्ही गोष्टी एकत्र होऊन त्याचं टेपल म्हणून एक तयार होतं आणि त्याच्यात ते टेपल जे आहे ते हे हे एक प्रकार हे एक टेपल आहे आणि हे जे मागचं आहे हे दुसरं एक टेपल आहे. सगळं फूल आहे हे मेल फ्लावर आहे. त्याच्यातलं हा जो पार्ट आहे ह्याला आम्ही कावळा म्हणतो, फिमेल पार्ट आहे. आणि ही जी आहे ही सगळी ट्यूब असते, ह्याच्यावरती परागकण असतात आणि हे परागकण ह्याच्यावरती पडल्यानंतर ते ह्या ट्यूबमधून असे खाली जातात. केळ्याची ओव्हरी आहे.
हे जे आहे हे सगळं केळं आहे, हे रानकेळं किंवा चवेणी आहे. तर ह्या दोघांमध्ये काय फरक आहे? कट करून बघितलं तर ह्याच्यामध्ये जे सीड असतं ते अगदी बारीक असतं किंवा ऑलमोस्ट नसतं, बी आहे. पण हे पार्थिनोकार्पीमुळे झालेलं जे बी असतं ते जर का लावलं तर ह्याच्यातनं केळं येऊ शकत नाही. रानकेळीचं जे केळं आहे ह्याचं हे आपण कट करून बघू शकतो. ह्याच्यामध्ये आता हे कट पण होत नाही आहे कारण ह्याच्यामध्ये सगळ्या बियाच तयार झाल्या. वरचा जो थोडासा पांढरा दिसतोय हा त्याचा गर आहे, पण त्या तो गर काय आपण तर काय खाऊ शकत नाही, म्हणजे अगदीच जंगलात ट्रॅप झाल्यानंतर खाता येऊ शकतो, पण अदरवाईज आपण हा काय खाऊ शकत नाही. आणि ह्याच्यातल्या ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या बिया आहेत. ह्या ज्या बिया आहेत ह्या पॉलिनेशन झालेल्या बिया आहेत, जर का लावल्या तर ह्याच्यातनं रानकेळी तयार होऊ शकते. ह्याच्यातलं एक ती चिमणी काढली आणि हा जो मोठा जाड देठ असतो स्टिग्मा तो काढून टाकला आपण. केळफुलाच्या वड्यांचीही तयारी आहे. ह्याच्यामध्ये एवढी वाटी भरून दोन दोन वाट्या असं मुगाची डाळ, चण्याची डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ एकत्र करून हे भिजवून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे मशीन रेडी आहे, आपल्याला पाणी न घालता वाटायचं. लसूण मिरचीचा वाटलेला ठेचा आहे, जिऱ्याची पूड आणि मीठ, हळद घालायची. खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं भरड ठेवायचं. त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते उकडून घ्यायचं. आणि हे उकडलेलं जे केळफूल आहे ह्याच्यातलं पाणी अगदी लक्षात ठेवून काढून टाकायचं, कारण ह्याचं पाणी थोडंसं तुरट असतं. आपण हे पंधरा ते वीस मिनटं उकळून घ्यायला लागतं. हे डाळीचं वाटलेलं जे मिश्रण आहे ह्याच्यामध्ये आपण आता ते उकळलेलं आणि पाणी काढून टाकलेलं केळफूल घेतलं आहे. हे जे केळफूल आहे उकडून गाळून ठेवलेलं, हे आता रॉ मटेरियल म्हणून आपण कशासाठी सुद्धा वापरू शकतो. त्याच्याबरोबर आम्ही भा आपण भाजी करणार आहोत. डबल बॉयलर केलेला आहे, ते तेलाचा हात लावून ताटावरती लावून ते ह्याच्यात ठेवायचं. रंग बदलून पारदर्शक झाला की ती वडी झाली असं समजू शकतो. केळफूल, मुगाची डाळ, मिरचीचा ठेचा, काळा मसाला, मीठ, गूळ आणि फक्त तेलावरती कोरडी भाजी, सुकी भाजी ती करायची. केळफुलाची भाजी, केळफुलाच्या वड्या ह्या अशासुद्धा न तळलेल्यासुद्धा खूप छान लागतात आणि ह्या तळलेल्या आहेत.
हम्म, खूप छान झाली आहे.
ज्या ज्या वेळेला तुम्ही आता केळफुलाची भाजी किंवा केळफुलाच्या वड्या किंवा केळी ह्या गोष्टी तुमच्या आहारामध्ये ज्यावेळेला येतात त्यावेळेला हे एक वैशिष्ट्यपूर्ण फूल पार्थेनोकार्पी आणि त्याच्यातून तयार झालेलं हे सुंदर मधुर असं फळ, ही माहिती लक्षात घ्या आणि त्याचा तुम्हाला आनंद अजून द्विगुणित होईल.